आज आपण कुरकुरीत, आतून पोकळ, जास्त तेल न पिणारी chakli पाहूयात. भाजणीसाठी आपण तांदूळ कोणते वापरलेले आहेत, भाजणी कशी केलेली आहे, तेलाचे मोहन किती वापरलेले आहे, यावर chakli कसे बनेल हे अवलंबून आहे. सविस्तर कृती, भरपूर साऱ्या टिप्स आणि chakli प्रीमिक्स यासह आपण रेसिपी पाहूया. चकलीसाठी साहित्य घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेले आहेत पाचशे ग्राम. आता हे तांदूळ मी घरचे गावठी घेतलेले आहेत, रेशनचे तांदूळ घेतले तरी पण चालतील. फक्त बारीक सुवासिक तांदूळ वापरायचा नाही, मोठा जाडा तांदूळ वापरायचा आहे. हे घेतलेले आहे पाचशे ग्रॅम. हरभरा डाळ घेतलेली आहे दोनशे ग्रॅम. आता हरभरा डाळीच्या निम्मी घेतलेली आहे उडीद डाळ शंभर ग्रॅम, मूग डाळ शंभर ग्रॅम, शाबू घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम, फुटाण्याची डाळ किंवा डाळवं घेतलेले आहे पन्नास ग्रॅम, पोहे घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम. आता शाबू, डाळ आणि पोहे हे मिस नाही करायचं, हे नक्की घालायचं. ह्याच्यामुळं chakli एकदम कुरकुरीत होते, आतून क्रिस्पी होते. हे गरजेचं आहे साहित्य. जिरे घेतलेले आहेत दोन चमचे, तीन चमचे धणे घेतलेले आहेत. आता शाबू, डाळवं आणि पोहे मी बाजूला काढते, मसाला पण बाजूला काढून ठेवते. आता आपल्याला हे उरलेले चार जिन्नस आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ आणि या डाळी धुवून घ्यायच्या आहेत. आता दोन वेळा धुवून घ्यायच्या आणि चाळणीमध्ये निथळायच्या. तांदूळ दोन वेळा धुवून घेऊया. आता धुतल्यामुळे तांदळामध्ये थोडंसं पाणी ॲब्सॉर्ब होतं, डाळींमध्ये पण थोडंसं पाणी ॲब्सॉर्ब होतं आणि पुन्हा आपण हे पंख्याखाली सुती कापडावर वाळवून घ्यायचं आहे. आता वाळवल्यामुळे काय होतं, त्याच्यातले पाण्याचा अंश निघून जातो आणि आतमध्ये डाळी तांदूळ थोडेसे ठिसूळ होतात, पोकळ होतात. त्यामुळे आपली chakli पण ठिसूळ होते, पोकळ होते, एकदम हलकी होते. त्यासाठी आपल्याला हे तांदूळ डाळी धुवून घ्यायचे आहेत. हरभरा डाळ हरभरा डाळ पण दोन वेळा धुवून घेऊया. आता आपण मूग डाळ, हरभरा डाळची खारी डाळ करतो. तर खारी डाळ करताना पण हीच प्रोसेस करतात. डाळी धुवून घेतल्या जातात, सुकवतात आणि मग तळल्या जातात. असे केल्यामुळे डाळी हलक्या होतात. तीच प्रोसेस आपण इथं फॉलो करणार आहे, म्हणजे आपल्या डाळी हलक्या होतील. मूग डाळ धुवून घेऊया. आता मूग डाळीप्रमाणेच उडीद डाळ पण धुवून घ्यायची, वेगवेगळं धुवून घ्यायची आणि वेगवेगळी सुकवायची आहे. त्याआधी आपल्याला डाळी धुवून झाल्यानंतर दहा मिनिट निथळत ठेवायचे, म्हणजे पाणी व्यवस्थित त्याचं निघून जाईल. तांदूळ धुवून निथळून घेतलेले आहेत. आता निथळल्यामुळे तांदूळ डाळी लवकर सुकल्या जातात. यासाठी मी डाळी सर्व निथळून आणि तांदूळ निथळून घेतलेले आहेत. आता थोडेसे पसरून घेऊया. पसरल्यामुळे हवा लागेल व्यवस्थित डाळींना. आपण हे तीन ते चार तासांसाठी सुकवून घेऊया. आता तुम्हाला जास्त गडबड असेल तर पंखा लावून सुकवल्या तरी पण चालतील, म्हणजे एक दोन तासात डाळी सगळ्या सुकतील. उन्हामध्ये वाळवायच्या नाहीत या डाळी, सावलीमध्येच व्यवस्थित सुकवून घ्यायच्या. आता एकदम कुरकुरीत सुकवायला पाहिजे असं काही नाही, थोडंसं याच्यामध्ये पाणी राहिलं, थोड्याशा ओलसर असल्या तरी चालतील. फक्त ह्या व्यवस्थित वाळल्या पाहिजे. हात लावल्यानंतर आपल्याला जाणवलं पाहिजे की डाळी सर्व आणि तांदूळ वाळलेले आहेत. अशा पद्धतीने हे सावलीमध्ये वाळवून घेऊया. तीन तासानंतर डाळ तांदूळ व्यवस्थित सुकलेले आहेत. मध्ये मध्ये मी दोन तीन वेळा हात फिरवून घेतला होता, म्हणजे व्यवस्थित सर्वत्र वाळतील अशा पद्धतीने. आता हे थोडेसे हाताला गार लागतायत, खूप जास्त कडकडीत वाळलेले आहेत. सावलीत वाळवल्यामुळे खूप कडकडीत वाळत नाहीत हे. आता आपण हे भाजून घेऊया, वेगवेगळे भाजून घ्यायचे.
तांदूळ भाजून घेऊया. आता आपले तांदूळ भिजलेले आहेत, डाळी पण भिजलेले आहेत, त्यामुळे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तांदूळ लवकर भाजतात पण डाळी भाजायला थोडा वेळ लागतो. आता तांदूळ भाजण्यासाठी साधारण पाच ते सहा मिनिट लागतील. आपण व्यवस्थित मध्यम आचेवर भाजून घ्यायचं. खूप गॅस मोठा नाही करायचा, मोठा केला तर तांदूळ करपतील, आतमध्ये कच्चे राहतील. बारीक केला तर लवकर भाजणार नाहीत. मध्यम आचेवर भाजून घेऊया. तांदूळ जसजसे भाजतील तसे उलटणं फिरवताना आपल्याला हलके वाटतात आणि एक दाणा असा दाबून बघायचा भाजलेला आहे की नाही, किंवा तोंडात टाकून बघायचा, कुरकुरीत लागला पाहिजे. आता हे तांदूळ भाजलेले आहेत, काढून घेऊया. डाळ भाजून घेऊया. आता डाळ भिजलेली आहे, भाजल्यानंतर पुन्हा कडक होते. डाळ कडक झाल्यानंतर ठिसूळ होते. पाणी शोषल्यामुळं आणि भाजल्यामुळं डाळ ठिसूळ होते, हलकी होते. जर आपली भाजणी हलकी झाली तर आपल्याला मोहन तेलाचं जास्त लागत नाही आणि chakli आपली हलकी होईल. भाजणी व्यवस्थित होणं खूप महत्त्वाचं आहे. मध्यम आचेवर डाळ भाजून घेऊया. डाळीचा रंग बदललेला आहे, डाळ थोडीशी गुलाबी झालेली आहे आणि असा खुळखुळ आवाज येतो याचा डाळ भाजल्यानंतर. तर डाळ आपली भाजलेली ही काढून घेऊया. तर डाळ तांदूळ भाजलेले आहेत ते एका कॉटनच्या कपड्यावर मी पुन्हा एकदा काढून घेतलेले आहेत. तर तांदूळ आणि डाळ भाजलेले आहेत तर गरम आहेत, त्याला वाफ येते, यासाठी आपण कॉटनच्या कपड्यावर काढून घ्यायचं. वाफ आली तर आपली भाजणी खराब होईल. व्यवस्थित थंड करून घ्यायचं, पाणी नाही सुटलं पाहिजे. तर मूग डाळ आणि उडीद डाळ काढून घेतलेली आहे आणि मी एकत्र काढलेले आहे, कारण हे दोन्ही आकाराने सारख्याच आहेत, भाजायला पण एकसारखा वेळ लागतो, त्यासाठी मी एकत्रच हे भाजून घेत आहे. आता डाळ आपण एक पाच ते सहा मिनिट भाजून घेऊया. ही डाळ पण कुरकुरीत भाजायची. डाळी गुलाबी रंगावर भाजलेल्या आहेत. आता डाळी करपू नाही द्यायच्या, करपली तर चव व्यवस्थित लागणार नाही. व्यवस्थित गुलाबी रंगावर डाळी भाजून घ्यायच्या. डाळवं, पोहे, साबुदाणे हे तिन्ही पण आता एकत्र आपण गरम करूया. आता हे खूप जास्त भाजायचे नाहीत, फक्त गरम करायचे. एक दोन मिनिट आपण गरम करून घेऊया. आता हे खूप जास्त भाजायचे नाहीत, आपण हे काही भिजवलेले नाहीयेत आणि ह्याला भाजण्यासाठी पण जास्त वेळ लागणार. पोहे डाळ लगेच भाजते किंवा गार असतील तर तसेच राहायला नकोत, यासाठी आपण हे गरम करून घेऊया. धने, जिरे हे सुद्धा मी एकत्र भाजून घेत आहे. आता हे पण खूप जास्त करपू नाही द्यायचे, फक्त गरम करून घ्यायचे. गरम होतील इतकेच भाजायचे हे. कढई आपली गरम आहे, मी गॅस बंद केलेला आहे. दोन ते तीन मिनिट मी याच्यामध्ये धने जिरे भाजून घेते. भाजणी थंड करून दळून आणलेली आहे. आता आपली भाजणी एक किलोच्या प्रमाणात झालेली आहे. बारीक भाजणी दळून आणायची आहे. आता आपण चकल्या करून घेऊया. एक किलोच्या भाजणीच्या प्रमाणात मी साहित्य दाखवत आहे. तीळ घेतलेले चार मोठे चमचे. तीळ घातल्यामुळे chakli आपली डेकोरेटिव्ह दिसते. चकलीच्या बाहेर तीळ दिसले की chakli दिसायला छान दिसते. chakli खाताना तीळ दाताखाली आले तर chakli एकदम खायला खमंग लागते. ओवा घेतलेला आहे दोन मोठे चमचे. हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा. हळद घेतलेली आहे पाव चमचा. आता हळद मी एकदम कमी वापरलेली आहे. हळद जर जास्त वापरली तर तळताना चकलीचा रंग बदलतो, हळदीमुळे chakli काळपट पडते, यासाठी मी कमी हळद वापरलेली आहे. तिखट घेतलेलं आहे चार चमचे. तिखट तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे तिखट म्हणजे बुक्का आहे, याच्यामध्ये कोणताही मसाला नाही आहे. मीठ घेतलेलं आहे दोन चमचे. आता पीठ मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता पीठ मळण्याची पद्धत माझी वेगळी आहे, यासाठी मी सर्व साहित्य पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेऊया.
तेल अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता तेल अर्धी वाटी घ्यायचं आहे कारण आपली भाजणी ही खुसखुशीत झालेली आहे. जर भाजणी खुसखुशीत नसेल, ठिसूळ नसेल तर हे तेल जास्त लागतं. आता भाजणी आपली व्यवस्थित झालेली आहे, यासाठी मी अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे. एक किलो भाजणीसाठी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं. आता तेल मी अर्धी वाटी वापरलेलं आहे. समजा तेल जास्त झालं तर चकल्या तेल पितात, तेल ओढतात आणि डब्याच्या तळाला तेल राहतं. chakli खूप जास्त तेलकट व्हायला नको म्हणून अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत तापलेलं आहे, थोडं थोडं तेल घालायचं आणि भाजणी अशी मिक्स करायची. तर तेल गरम आहे, लगेच पिठाला हात नाही लावायचा, एखादा उलटण्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तेलाचं मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता थोडीशी वाफ गेलेली आहे, मी हाताने मिक्स करून घेते. तेल व्यवस्थित नीट लागलं पाहिजे म्हणजे आपली chakli खुसखुशीत होईल. कुठं पिठाला तेल लागलेलं आहे कुठं नाही असं नाही झालं पाहिजे. व्यवस्थित गुठळ्या मोडत मोडत चोळत चोळत अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेऊया. आता सात ते आठ मिनिट आपण अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित मळून घेऊया. कोरडंच पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. सर्व साहित्य आणि तेल एकजीव झालं पाहिजे पिठाबरोबर. सर्व साहित्य एकत्र मिक्स केलेलं आहे. आता आपली chakli bhajni आहे ती दोन महिने टिकते, पण खूप जास्त chakli bhajni करून ठेवायची नाही. पंधरा दिवस एक ठेवली तर चालेल, पण जास्त दिवस ठेवली तर चकलींची चव बदलते. आता ह्याच्यामध्ये तिखट, मीठ, तेल घालून ठेवलेलं आहे. समजा तुम्हाला वेळ नसेल, थोड्या थोड्या चकल्या बनवायच्या असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पीठ मिक्स करून ठेवा. हे प्रीमिक्स आहे आणि थोड्या थोड्या चकल्या तुमच्या सवडीनुसार केल्या तरी पण चालतील. आता थोडंसं पीठ मी काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण चकलीची चव बघूया, तिखट, मीठ खुसखुशीत झालेत की नाही किंवा वातड झालेत, चकल्या बिघडलेत, हे आपण पहिला ठरवायचं आहे कसं झालेत आपल्या चकल्या. त्यानंतर आपण सर्व पीठ मळायचं आहे. सुरुवातीला थोडं पीठ मळून घेऊया. या पद्धतीने चकल्या अजिबात बिघडत नाहीत, पण आपण प्रिकॉशन म्हणून या पद्धतीने करून घेऊया. समजा आपली भाजणी काही थोडी कमी जास्त भाजली असेल किंवा तांदूळ काही व्यवस्थित नसतील तर भाजणी बिघडू शकते. यासाठी आपण रिस्क नको म्हणून या पद्धतीने पीठ थोडंसं मळून घेऊया, म्हणजे आपलं सर्व पीठ वाया जाणार नाही आणि आपण त्याच्यामध्ये काही बदल करू शकतो. म्हणजे चकल्या बिघडल्या तर काय करावं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आपण चकल्यांचं पीठ मळून घेऊया. आता हे पाणी मी थोडंसं गरम केलेलं आहे, म्हणजे कोमटपेक्षा थोडंसं गरम आहे. आता पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याला बुडबुडे यायला लागले, तळाला बुडबुडे दिसतात पाणी गरम होताना, त्यावेळी बंद करायचा गॅस. कोमटपेक्षा थोडंसं गरम पाहिजे पाणी. आता गरम पाण्यामुळे काय होतं, गरम पाण्यामुळे ह्या पिठाला वाफ लागते गरम पाण्याची, पीठ गरम होतं आणि पीठ गरम झाल्यामुळे chakli हलकी होते. कोणताही पदार्थ आपल्याला हलका फुलका करायचा असेल तर तो गरम पाण्यामध्ये मळला जातो, गरम पाण्यामुळे पीठ हलकं होतं. आता पीठ थोडंसं घट्ट मळायचं आहे, एकदम पण घट्ट नाही मळायचं. आता पीठ असं दाबल्यानंतर ह्याला क्रॅक नाही गेले पाहिजेत, अशा पद्धतीने मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळलेलं आहे. खूप जास्त पातळ पण नाही मळायचं आणि खूप जास्त घट्ट पण नाही मळायचं. आता असा गोळा बनवायचा आणि एकसारखा बनवायचा, मध्ये कट नाही झाला पाहिजे. मध्ये कट झाला तर आपण दोन गोळे टाकले तर chakli मध्ये कट होते. यासाठी एकसारखा गोळा बनवून आपण साच्यामध्ये घालूया. साच्याला आतून तेलाचा हात जरा फिरवून घ्यायचा, सुरुवातीलाच फिरवायचा, नंतर काय नाही फिरवलं तर चालेल. अशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. आपल्या साच्यात किती पीठ मावतं या पद्धतीने गोळा घ्यायचा, मोठा गोळा घ्यायचा, छोटे छोटे गोळे करायचे नाहीत, chakli कट होते मध्ये.
chakli गाळताना मध्ये छोटा गोल करून घ्यायचा आणि तीन ते चार वेढे करायचे. तुमच्या आवडीनुसार chakli छोटी मोठी करा. तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलावर असा हात धरून बघायचा, तेलाची वाफ जाणवते, यावरून समजायचं की तेल तापलेलं आहे. खूप जास्त कडकडीत तेल तापवलं तर chakli आपली जळते, कवर एकदम पटकन लाल होतं. आणि तेल तापलं नसेल तर chakli विरघळते, मऊ पडते. चकलीला उष्णता व्यवस्थित मिळाली पाहिजे. आता आपण chakli तळून घेऊया. आता एका वेळी पण जास्त chakli तळायच्या नाहीत, जितक्या मावतील तितक्याच chakli घ्यायच्या, नाहीतर एकमेकांना धक्का लागून chakli मोडतात. आता आकार चकलीला येईपर्यंत chakli हलवायची नाही, अशीच आपण तळू देऊया चकलीला. एक मिनिटभर असेच आपण तळून घेऊया. चकल्या मगाशी तळायला गेल्या होत्या, आता वरती आलेल्या आहेत चकल्या. आता आपण परतून घेऊया. आता ह्याला बुडबुडे येत आहेत म्हणजे chakli भाजत आहेत. जसजशी chakli भाजत जाईल तसे बुडबुडे कमी येतात, यावरून ओळखायचं की आपण chakli भाजलेली आहे. बुडबुडे जसे येतात त्याच्यावर लक्ष ठेवायचं. चार ते पाच मिनिट लागतात chakli भाजण्यासाठी. आता या स्टेजपर्यंत तुम्ही गॅस थोडा मोठा ठेवला तरी चालेल. याच्यानंतर आपण गॅस मध्यम करायचा आणि chakli भाजून घ्यायची व्यवस्थित. आता chakli आपली बिघडली तर काय करायचं ते बघूया. chakli फसफसली, तेलामध्ये विरघळली तर आपलं समजायचं की पीठ खूप जास्त हलकं झालेलं आहे किंवा मोहन जास्त झालेलं आहे. तर अशा वेळी काय करायचं, आपण जे पीठ पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे सर्व साहित्य मिक्स करून त्यामध्ये एक वाटीभर तांदळाचं पीठ मिक्स करायचं आणि तेलाचं मोहन आता घालायचं नाही जास्त, त्याच्यामध्ये जे आहे तेच ठेवायचं तेलाचं मोहन. आता त्याच्यानंतर आपण गरम पाण्यामध्ये chakli भिजवली होती ही, तर गरम पाण्यामध्ये chakli न भिजवता कोमट पाण्यामध्ये भिजवायचं, म्हणजे पीठ जास्त गरम नाही करायचं. chakli जर मोडली तर, chakli जर कडक झाली तर काय करायचं, आपण अर्धी वाटी तेलाचं मोहन घातलेलं आहे, एक पाव वाटी तेलाचं मोहन पुन्हा गरम करायचं आणि आपल्या उरलेल्या पिठामध्ये ओतून घ्यायचं आणि सर्व मिक्स करून पुन्हा एकदा ते पीठ आहे ते गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं. chakli आपली बिघडायला नको यासाठी आपण पीठ कोरडं ठेवलेलं आहे, यासाठी आपण पीठ कोरडं ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्ही पीठ मळून घ्या, थोडं जास्त पीठ मळलं तरी चालेल, निम्म निम्म पीठ मळून चकल्या केल्या तरी चालतील. एकदा आपल्या चकल्या व्यवस्थित झाल्या आहेत हे आपल्याला खात्री पटली की आपण पीठ मळून घ्यायचं. सगळं मळा किंवा अर्धा अर्ध दोन वेळा मळा. तेलावरचे बुडबुडे कमी झालेले आहेत, आता आपण ही chakli काढून घेऊया. आता एक chakli तुम्हाला मी मोडून दाखवते. अजिबात तेलकट झालेले नाही आहेत chakli, एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहेत, आतून एकदम पोकळ झालेली आहे chakli, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने chakli केली तर अजिबात बिघडणार नाही. सर्व चकल्या करून झालेल्या आहेत. साधारण एक किलोच्या साठ पासष्ट चकल्या होतात. आता chakli bhajni व्यवस्थित करायची म्हणजे चकल्या अजिबात बिघडत नाहीत. chakli bhajni आपली ठिसूळ झाली असेल, हलकी झाली असेल तर चकल्या पण हलक्या होतात, मोहन जास्त लागत नाही, तेलकट चकल्या होत नाहीत आणि आतून एकदम पोकळ होतात. आता मी डब्यामध्ये chakli भरून घेतली, टोपण लावून घेऊया. आपली कुरकुरीत chakli तयार आहे. दिवाळीचा फराळ.